अरे वा बाबूराव, मस्त मजा आली नाही? हा, बढिया मस्त एक नंबर भजे झाले होते. पोटच भरला माणसाचा. त्या हिरालालच्या पानठेल्यामध्ये जाऊन चहाच मिळाला असता. इथं तर मस्त पोटभर नाश्ताही मिळाला आणि चहा पण मिळाला. नाही नाही, तो हिरालाल म्हणे आता पोहा बनवतो म्हणे. आज होते ना त्याच्या दुकानामध्ये गिराईक, तर बनवतो म्हणत होता पोहा. हो का, म्हणे का पोहा बनवतो म्हणून? बेकारच आला मग नाही इकडे, फालतूच आला बाबा. नाही नाही सरपंच भाऊ, तसा नाही. आता इथं भजिया पार्टी सुरू होती ना, हं? काही त्याच भजियामध्ये तुम्ही झाले नाही म्हणून राहिला ना तू का हिरालाल पोहा बनवणार होता म्हणून? नाही नाही, असं सहज सांगितलं मी हिरालाल पोहा बनवणार होता म्हणून. धन्यवाद बाबा भजे झाल्याबद्दल. नाही नाही, माझा कशाला धन्यवाद करता, हे तर या बायांचं काम. त्यांनी भजिया पार्टीची तयारी केली, पण काही म्हणा सरपंच भाऊ, हव्वा नाही लागला. आता बरं झालं बाबा तुम्ही आले मला तिकडे सांगायला, तर नाही तर मला तर माहीतच नव्हतं. मी आपला मस्त तिथं पत्ते कॅरम बिरम खेळत होतो. अरे ललिता, हे कपन आहे ना. धन्यवाद वहिनी, आम्हाला पण आपल्या पार्टीमध्ये सामील केल्याबद्दल.
का बापा भाऊ, कशाला धन्यवाद म्हणता? आता हे घरी राहिले असते ना तर आधीच मी बोलवायला जा म्हटली असते, पण हे घरी नव्हते ना.
पण वहिनी, मी आणि रमेश घाबरलो, म्हटलं आता एवढा पूर येत आहे, तरी ह्या वावरामध्येच आहेत बा. घाबरलो होतो आम्ही, जात होतो आम्ही तर वावरामध्ये बघायसाठी. यांना समजत नाही का बा म्हटलं, हां आतापर्यंत वावरातच आहेत ते ह्या. हो ना, बरं झाला हं, सरपंच भाऊ रस्त्यात मिळाले तर, नाही तर आपण गेलो असतो तिकडे बघायसाठी वावरामध्ये. बरं तर ठीक आहे ललिता वहिनी, आता आम्ही निघतो बा. बाबूराव चल ना. कुठं, तुमच्या घरी का? तुमच्या घरी पार्टी आहे का? आज नाही, आज नाही, आता तुमच्या घरी पार्टी कधीतरी. नाही का बाबूराव, आमच्या घरची तर माधुरीची आई इथंच आहे, मी कसली पार्टी देतो आता? हं? अरे बाबूराव, देतील देतील, हं? सरपंच भाऊ पण पार्टी देतील, पण त्यांना आजोबा तर उद्या आधी, मग बघ त्यांच्याकडून पार्टी घेऊ आपण. हा हो हो, देईन देईन पार्टी देईन ना मी, काहून नाही देईन बाबा. अरे मी म्हणतो आता हिरालालच्या पांठील्यात चल. हं? चल थोडा वेळ आता पत्ते बित्ते खेळू बढिया एखाद तास. आता का 3च वाजले, आता पोट तर भरलं आहे, चहाही झाला. हं? आता मी खेळायसाठीच येत होतो, था शांताराम आणि रमेश मिळाला म्हणून मग तुझ्याकडे आला. हो चला चला सरपंच भाऊ, आज रिकामा वेळ आहे ना, मारू दोन दोन हात. अरे बापा महेश, कोणाला दोन दोन हात मारशील? अहो, फालतूमध्ये मारापीट नको करू बाबा. का बाबा सरपंच भाऊ, तुम्ही पण कशा गोष्ट करता? आम्ही पत्त्याची गोष्ट करत आहोत. अरे रमेश, ते तुझी टांग खिचत आहेत ना, त्यांना माहित नाही का तू कोणती गोष्ट करून राहिला म्हणून?
अहो आई काही म्हणत होत्या का?
अरे बापा, मी चांगला झोपलो होतो, आईनंच उठवलं मला. म्हणते कुंता नाही आली म्हणते आतापर्यंत घरी. हां उठ म्हणते, जाऊन बघ म्हणते शांताराम भाऊच्या घरी. मग शांताराम भाऊला फोन लावणार होतो तर तेवढ्यातच मग भाऊ घरी आले. शांताराम भाऊ आमच्या घरी आले, शांताताई वगैरे आले का म्हणून पाहायसाठी. आधी घरी तर यायला पाहिजेत होता, मग प्रोग्राम बनवायला पाहिजेत होता.
अहो तसा काही विचार नाही केला आम्ही भजिया पार्टी करू म्हणून. आता थोडासा नरम वगैरे झालो होतो, पाऊस येत होता तर. आता ललिता ताई म्हणते चहा पिऊन चला, म्हणून मग ललिता ताईच्या इथं आला, चहा वगैरे पेला. मग येणारच होता तर मग सरपंच ताई आल्या, त्या हसायला बसल्या ललिता ताईला. का बापा म्हणते एवढा पाऊस येत आहे, झड सुरू आहे, आणि नुसता चहाच, माझ्या घरी राहिले असता म्हणते तर मी भजिया वगैरे मस्त बनवलं असतं ना, पार्टी दिलो असतं म्हणते. मग आता ललिता ताईवर पार्टी पण बाकी होती.
कसली पार्टी बाकी होती?
अहो ते मागे मंगळसूत्र नाही हरवला होता का ललिता ताईचा, मिळाला होता. मग ललिता ताई म्हणत होत्या ना देईन म्हणून पार्टी.
असं असं, हा हो, तर मग कोणाला तरी पाठवायला पाहिजेत होता ना घरी, नाही तर फोन करायला पाहिजेत होता की आम्ही आलो, आम्ही बाबुराव भाऊच्या घरी आहो. हां, फोन करायला पाहिजेत होता ना.
अहो मोबाईल कुठं होता तर कोणाच्या मोबाईलवरून फोन केला असता?
मोबाईल नव्हता? मग ललिता वहिनी, मोबाईल नाही आहे तुमच्या इथं?
आहे ना मोबाईल, पण हे घेऊन गेले होते ना, हेही घरी नव्हते.
हां बरोबर आहे बरोबर आहे. मग फोन कुठून करणार? तर आता लवकर घरी जा कुंता, तू आईला खूप चिंता वाटून राहिली तुझी.
हो हो जाते ना आता, हे चहा पाण्याचे थोडे भांडे बिंडे धुवू लागते, मग जाते. तुम्ही नाही जात का आता घरी?
नाही, घरी नाही जात मी आता. हे सरपंच भाऊ तिकडे पत्ते वगैरे थोडे खेळू म्हणतात, तर आम्ही चालला तिकडे हिरालाल भाऊच्या पानठेल्यामध्ये.
रमेश बापूजी, थोडे तुम्हीच जाऊन सांगितले असत्या हं? सुलका काकूला की आमच्या इथं आहे म्हणून.
का म्हणते आता भांडे वगैरे घासून जातो म्हणते ना?
नाही नाही, आमची पार्टी संपायला आहे.
ललिता, भजेही झाले, चहाही झाला, अजून का बाकी राहिला तर?
हां, आता म्हटलं घरी आहोत आज, आता झडीचे आता भजे बिजे खाल्ला मस्त, चहाही पिला. आता बायांनी विचार केला की मस्त अंताक्षरी खेळावा असा विचार झाला आमचा, खूप मन होत आहे बायांचा आमच्या, म्हणून म्हटलं की तुम्हीच थोडं जाऊन सांगून द्या.
अरे वा, मस्त प्रोग्राम बनवला ना बायांनी तर आज. हाही आमच्या इथल्या इंदूचाच विचार आहे का?
नाही नाही सरपंच भाऊ, सरपंच ताई काही नाही बोलल्या, सगळ्यांचाच आहे विचार. मग उद्यापासून तर वावरातलेच कामं बाबा, कोणाला वेळ मिळणार आहे कोणाच्या इथं 5 मिनिट बसायचे उठायचे. आता घरी जाऊन का करणार आहोत? वावरात राहिलो असतो तर 5 वाजेपर्यंत राहिलोच असतो ना वावरामध्ये, म्हणून आम्ही असा विचार केला.
नाही नाही, चांगला विचार आहे, करा करा, तुम्ही एन्जॉय करा. रमेश, मी का म्हणतो, तू घराकडे जा, सांगून दे काकूला आणि ये, मग आम्ही तोपर्यंत करतो तयारी. ठीक आहे बाबा, लेडीज फर्स्ट. ठीक आहे, मी जातो मग, येतो मग मी घरून. अरे रमेश, लवकर येशील, नाही तर घरी जाशील तर घरीच थांबशील. नाही नाही, जातो ना, पटकन येतो. चल बाबूराव, रमेश तर गेला, चल आपणही जाऊ. हो चला चला.
ललिता ताई, मला तर वाटत होतं गुड्डीचे बाबा मानतात की नाही बा, हं? आता एवढा एन्जॉय केला तरी अजून तुम्हाला एन्जॉय करायचा आहे का, जा वगैरे असे बोलतील असं वाटलं मला. नाही नाही, कशाला बोलतील, आता ते चालले ना तिकडे, घरी नाही जात आहेत ना, हो तेही पत्ते खेळायला जात आहेत. रोज कुठं आपण असा एन्जॉय करतो, हो ते आता एखाद्या दिवशी नाही का. बापा सगळे जण कुठे गेले ते? ताई सगळे जण गेले हिरालाल भाऊच्या पानठेलामध्ये पत्ते खेळायसाठी. असं का? मग कसा काय विचार आहे? हं? अंताक्षरी खेळू म्हणत होते ना, का घरी जायचं आहे? खेळून ना खेळून. शांताताई सगळ्यांना झाला सांगून, ते तिकडे पत्ते खेळायला गेले. आम्ही म्हटलं आता आम्ही इकडे अंताक्षरी खेळतो, ठीक आहे म्हणाले. चला मग बापा, हं चला पटकन सुरू करू. ताई आधी हे भांडे वगैरे घासावं नाही लागेल का? झाले झाले, भांडे घासून झाले. सूर्यकांता आणि रजनी दोघींनी घासला, मी झाडझूड केलं तिथून सगळं. आता हे कपच राहिले बापा, तुम्ही कप आणायला आले नाही, इकडेच लटकले. मी नेऊन हे धुवून घेतो कप, तुम्ही बसा इथंच, मग सुरू करू आपण अंताक्षरी. हो ठीक आहे, मी बोलवते सगळ्यांना इकडे.
लक्ष्मी, येतो मी.
कुठे चालले तुम्ही?
येतो बाप्पा आता बाहेरून काहीतरी खाऊन. तुला बनव म्हटलं भजे तर बनवली नाही ना. किती मन होत होता माझ्या. आज पाऊस येत होता, झड लागली होती, तर असं वाटत होता भजी वगैरे मस्त गरम गरम खावा. हा, बनव म्हटलं तर आईची वाट पाहत बसली.
अहो, तर मला वाटलं आता एवढा पाऊस येत आहे तर आई येतील बा वावरातून वापस. आता आई नाही आल्या तर मी का करू?
तर आईनं तुला काही म्हटलं असतं का की कशाला बनवली भजी? हा, बोलली असती का असं? मी बोललो असतो ना आईला की मला खायची इच्छा झाली होती म्हणून मी बनव म्हटलं म्हणून.
अहो, तर नाराज नका हो ना, बनवते, आत्ता बनवते, थांबा 10 मिनिट फक्त.
नाही नाही, राहू दे, मी जातो तिकडे बाहेरच खातो.
अहो, असे कशाला करता, बनवते म्हटलं ना.
किती मन झाला होता माझ्या मस्त गरम गरम भजे खायचे, ते पण तुझ्या हाताचे.
अहो, सगळी तयारी केली आहे मी, भिजवून पण झाला भज्याचा. आई आल्या की बनवीन असा विचार होता माझा.
खरं बोलून राहिली?
खरंच बोलत आहे. तुमची इच्छा होती ना भजे खायची, म्हणून मी भज्याच्या वगैरे भिजवली. आता म्हटलं आई यायच्याच आहेत म्हणून वाट बघत होते. चला दाखवते तुम्हाला, चला बरं किचनमध्ये.
हो हो, दाखव बरं, दाखव.
अहो, पण एवढा पाऊस आला तरी आई आल्या नाही ना. आता कमी झाला बाबा पाऊस.
अरे, आई थांबली असेल वावरातच. ते आई तशीच आहे. पाऊस खुलेल खुलेल असा वाट पाहिला असेल आणि थांबली असेल. आहे ना घर, आहे ना तिथं वावरामध्ये असेल, तिथं थांबली. येईल येईल, तू चिंता नको करू. हा, सुनबाई, चहा बनव बरं.
हो बाबूजी.
हा, बाबा, लक्ष्मी ना भजे बनवून राहिली. मीच म्हटलं तिला भजे बनवायसाठी. पाऊस येत आहे की नाही आज, तर असं भजे खायची इच्छा होत होती. अरे वा वा वा, बनवा बनवा भजे बनवा. माझी इच्छा होऊन राहिली भजे खायची, पण मी म्हटलं आता बघ लक्ष्मी, बाबांचा पण मन होता भजे खायचा. बाबा, लक्ष्मीला किती वेळचा म्हणत आहो मी भजे बनव भजे बनव म्हणून, तर हे आईची वाट पाहून राहिली. आई येईल तेव्हा बनवीन म्हणत आहे.
बाबूजी, एवढा पाऊस आला पण आई घरी नाही आल्या ना.
अरे, आली ते मगाशीच आली वावरातून.
कुठे आहे बाबा, घरी तर नाही आल्या आई? मी तर आज झोपली पण नाही.
नाही नाही, घरी नाही आली. त्या बाया बाया बसल्या आहेत बाबूरावच्या इथं, तर तिथं बसून आहे. फोन आला होता तिचा, आता अर्धा तास झाला फोन आला होता. तर इथं बसून आहे म्हणून येतो म्हणे अर्धा एका तासामध्ये. बघा, आई येऊन तिकडे थांबली आहे. आईला पण घरी येता नाही येत का सरळ? हा, बाया असतील तिथं बसल्या तर थांबली, तिथं बसून आहे. बनवा बनवा सुनबाई, भजे बनवा बढिया आणि चहा बनवा.
हो बाबूजी.
सुनबाई, एक ग्लास पाणी आणा प्यायचा.
हो, घेऊन येते बाबूजी. मी काय म्हणतो ललिता, आता तुम्ही खेळा बाबा, त्या का गाण्याच्या भेंड्या म्हणत होत्या का का हां, अंताक्षरी. हां काकू, तुम्ही खेळा म्हणजे तुम्ही नाही खेळत का? उठ बापा, मला नाही येत ते गाणे बिणे म्हणता. येतात ना काकू, काही तुम्ही पण कमी नाही आहात. अहो बापा, सगळ्या इथं माझ्या सुना बसल्या हं? आणि मी एक सासू, तर तुमच्यासोबत इथं गाणे म्हणू का? का काकू तुम्ही पण एक खेळ खेळत आहो आपण, याच्यात कोण सासू ना कोण सून, हं? सगळे एकसारखे. आता एन्जॉय म्हणून अंताक्षरी खेळू म्हटलं. नाही हो बापा, मला नाही येत ना. नाही नाही, येतात येतात, तुम्हाला येतात. नाही बापा, तुम्ही हे आताच्या जमान्याचे गाणे म्हणता, मला कुठे येणार आहेत? नाही नाही काकू, पुराणेच म्हणू, पुराणेच गाणे छान आहेत. हो काकू, आणि आपला मराठी चॅनल आहे तर आपण मराठीचेच गाणे म्हणू, मस्त अंताक्षरी खेळू मराठी गाण्यांची.
हो, खेळायचं तर सगळेच आहे ना, नाही तर मग कोणीच नाही. चला आपापल्या घरी मग. हो नाही बाबा, तुमची सगळ्यांची इच्छा आहे. हं, माझ्यामुळे कशाला आपल्या इच्छेला मारता? आता हे इंदू म्हणून राहिली ना मराठी गाणे, तर ठीक आहे. मला मराठी गाणे येतात, ते हिंदी गिंदी गाणे नाही येत. मराठी फिल्मी गाण्यांची अंताक्षरी खेळू ना. हं शांतताई? हो हो, जसे गाणे येतात तसे खेळा अंताक्षरी, का एक मनोरंजन असतं करणे आहे. चला म्हणा म्हणा, कोणापासून सुरुवात करता? म्हणा सरपंच ताई, तुम्ही म्हणा. अहो बापा, मधातूनच का? हं? एका कोणत्याने घ्या ना, मधातून कसं घेता? एक तर सूर्यकांतापासून सुरुवात करा, नाहीतर मग शांतताईपासून सुरुवात करा. शांतताईपासूनच सुरुवात करा. अहो बापा, माझ्यापासूनच सुरुवात करा म्हणता का? ठीक आहे बापा, करते, मी सुरुवात करते. झालं. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी सूर्याला धराया, बालपणी गेलासी सूर्याला धराया, हादरली ही धरणी थरथरले आसमान, हादरली ही धरती थरथरले आसमान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अरे वा शांता, मस्त म्हटली ना तू तर गाणं. बढिया बढिया, एक नंबर. धन्यवाद धन्यवाद. कसा पण म्हटली बाबा. नाही नाही, छान म्हटली. चल आता ललिता, तू म्हण बाबा. माझ्यावरच आली का एवढ्या लवकर? कोणता गाणं म्हणू बाबा, काही सुचूनही नाही राहिला. काल रातीला सपन पडला, सपनात आला तुम्ही न बाई मी बडबडले. काल रातीला सपन पडला, सपनात आला तुम्ही न बाई मी बडबडले. अन गालावरती खुना बघुनी आई म्हणाली काय घडले, अन गालावरती खुना बघुनी आई म्हणाली काय घडले. आता सांगू कशी, बोलू कशी, नाव कुणाच्या घेऊ कशी. काल रातीला सपन पडलं, सपनात आलं तुम्ही न बाई मी बडबडले. <laughs> ललिता, कोण आले सपनात? हो बापा, हसा नको मला. आता जो गाणं येत होता तो म्हणली मी. नाही नाही, छान म्हटली, छान म्हटली. आता काकू तुम्ही तुम्ही म्हणा आता. हो बापा, कोणता गाणं म्हणू? म्हणा काकू, लवकर म्हणा, 10 सेकंदाची वेळ फक्त. हो बाबा, म्हणते ना, म्हणते ना, थांब ना. हा, आठवला आठवला. वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा. काकू एवढाच नाही, अजून म्हणा बाबा, पुढला म्हणा पुढला. हो म्हणते ना, तू तर मदतच बोलली. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, घर पाण्यावरी बंदराला करतोय जा, धर पाण्यावरी बनराला करतो ये जा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा. अरे वा काकू, मस्त मस्त, एक नंबर म्हटले तुम्ही तर. बढिया, छान छान. छान म्हटले का? हो हो काकू, मस्त, एक नंबर म्हटले. हो ना, आताच म्हणत होते मला नाही येत, मला नाही येत. हा, छान म्हटलं काकूंनी तर. हा, आता तू म्हण ना. हा इंदू, चल म्हण तू आता. हो हो, म्हणते ना. तारुण्य तुझ बेभाम जसा इस्काचा ॲटम बाम, हे गंगू तारुण्य तुझ बेभाम जसा इस्काचा ॲटम बाम. मला ठाऊक हाय तुम्हा हवं आहे काय, मला ठाऊक हाय तुम्हा हवं आहे काय, काही सांगू नका गंगाराम. हे गंगू तारुण्य तुझे बेबाम जसा इस्काचा ॲटम बाम, हे गंगू तारुण्य तुझे बेबाम जसा इस्काचा ॲटम बाम. हा हा सरपंच ताई, बढिया, एक नंबर. बाप रे बाप. आहे आहे इंदू, तुझ्या तारुण्य आहे बेभाम आहे. हो का काकू, मजाक नका उडवू. आता गाणं होता तर म्हटले. चालते चालते. कोणता आता म्हण, तू म्हण. हो हो, म्हणते ना. माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी. माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी. रावजी हात नका लावून पायल कुणीतरी, रावजी हात नका लावून पायल कुणीतरी. माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी. रावजी हात नका लावून पायल कुणीतरी, रावजी हात नका लावून पायल कुणीतरी. औंदाच्या ग वरीस बाई मी सोळाव गाठलं ग, चोळी दाटली अंगाला बाई कापड का फाटलं ग. काळीज माझं धडधड करी, काळीज माझं धडधड करी, उडते पापणी वरचे वरी. रावजी हात नका लावूनी पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावूनी पाहिल कुणीतरी. <laughs> अरे वा, बढिया बढिया. हा रजनी, आता तुझा नंबर, चल म्हण. हो म्हणते म्हणते. ढगाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, घामाच्या भारात घर घर वारात अंगाला भिडू दे अंग. ढगाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ. एवढाच येते बाबा, आता याच्या नंतरचा नाही येत मला. हा चालते चालते, म्हटली ना, एक कडवा म्हटली. बढिया बढिया. हा दुर्गावर आला नंबर, दुर्गा म्हण. अश्विनी ये ना प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी आणि बाणी ग, ए ना प्रिये, ए ना प्रिये. मी तर प्रेम दिवाना रशीला, दे प्यार जरासा नशीला, अश्विनी ये ना. झाला झाला, एवढाच येते बाबा मला. <laughs> असे आवाज मारतात का दुर्गा तुला? हं? हिरालाल भाऊ असे आवाज मारतात का? हट बाई सरपंच ताई तुम्ही पण. आता सूर्यकांता म्हणते एक नंबर गाणं. हो, तुम्ही तर एवढ्या सगळ्यांनी छान छान गाणे म्हटलं. हं? मस्त गाणे म्हणाले तुम्ही तर. हसू नका बाबा, मी म्हणेन तर. नाही हसत ना हो कोणी, म्हण ना. इथं कोण आहे तर ऐकायला? आपण आपणच तर आहोत. वसईच्या गाडीने बिगी बिगी चालीने दारात तुमच्या आली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली. हो, वसईच्या गाडीने बिगी बिगी चालीने दारात तुमच्या आली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली. माझ्या केळ्यांचा रंगच न्यारा, ज्याने खाल्लंय तेला विचारा. माझ्या केळ्याचा रंगच न्यारा, ज्याने खाल्लंय तेला विचारा. खडी साखरेचा जणू हाय गोट, वर मधाच लावलाय बोट. खडी साखरेचा जणू हाय गोट, वर मधाच लावलाय बोट. वसईच्या गाडीने बिगी बिगी चालीने, वसईच्या गाडीने बिगी बिगी चालीने दारात तुमच्या आली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली. अरे वा, अरे वा. हं? मस्त सूर्यकांता, मस्त सूर्यकांता, एक नंबर म्हटले बाबा तू तर. हो ना, सूर्यकांतानं तर मस्त म्हटलं गाणं. छान. मुंबईची केळेवाली म्हणते. आम्हाला पण देशील बाबा, हा, एक दोन डझन? हो हो, उद्या आणते, घ्याल मग. बरं तर ठीक आहे मंडळींनो, कशी वाटली मग अंताक्षरी तुम्हाला? हा, सांगा कमेंट्समध्ये. आणि खरंच अंताक्षरी तुम्हाला आवडली असणार तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. आणि आमच्या Marathi Hearts चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.